सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज मुंबई शहरामध्ये आम्ही मोठ्या मानाने जय भीमचा नारा देऊन आज इथं वास्तव्य करत आहोत आणि देशामध्ये एक साईडला शपथविधी चालतो आणि एक साईडला आमच्या समाजाच्या लोकांच्यावर लाठीचार्ज चालतो. हा द्वेष तुम्हाला आमच्या सुशिक्षित मुंबईमध्ये बघायला मिळतोय. आणि या ठिकाणी जी घटना घडली आणि घटना घडल्यानंतर अनेक समाजाचे नेते, आपल्या विचारांचे नेते या ठिकाणी येऊन आपल्या लोकांना आश्वासन दिलेलं आहे. आता मध्यंतर काळामध्ये तुम्हा आम्हांची असणारी अस्मिता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू राजरत्न आंबेडकर, आनंदराज साहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन त्यांनी या सर्व आमच्या भीमनगरच्या वासियांना आश्वासन दिलेलं आहे की बाबांनो, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, अजूनपर्यंत आंबेडकर घराणे या ठिकाणी जिवंत आहे. आणि आम्ही सर्वच सामाजिक संघटनेची लोक आम्ही आंबेडकरांच्या घराण्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जो साहेबांचा आदेश येईल त्या आदेशांचं आपण सर्वजण पालन करणार आहोत. येणाऱ्या 12 तारखेला ना साहेब, मंगळवारी, येणाऱ्या मंगळवारी साहेबांनी या ठिकाणी उपोषणाचा इशारा दिलेला आहे राजरत्न आंबेडकर साहेबांनी, आणि त्या उपोषणाला आम्ही सर्वजण या ठिकाणी भीमसैनिक साहेबांच्या पाठी उभे राहणार आहोत, सर्व संघटनेचे. आणि त्या उपोषणामध्ये जर मार्ग निघाला नाही तर पॅन्थर काय असते की पुन्हा एकदा या 1972च्या माध्यमातून आम्ही या मुंबईला या पवईच्या हिरानंदानीच्या माजलेल्या बिल्डरला दाखवून देऊ. आणि खऱ्या अर्थानं या माझ्या या ठिकाणी मायमाऊली आहेत, आम्ही इथं कुठल्याही प्रकारचं भाषण ठोकायला आलो नाहीये, इथं कुठल्याही प्रकारचे आम्ही शो शायनिंग करायला आलो नाही. इथं जे आम्ही बघायला आलेलो आहेत का आमच्या समाजाची अवस्था या ठिकाणी हरामखोरांनी काय केलेली आहे. एक ठिकाणी तुम्ही शपथविधीचा कार्यक्रम जोरदार चालू केलेला आहे आणि एक ठिकाणी आमच्या समाजाच्या लोकांच्या झोपड्यांच्या तुम्ही बुलडोजर चालवण्याचा कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी पोलीस यंत्रणा विकत घेऊन तुम्ही कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणची सर्व यंत्रणा तुम्ही ठिकाणी घेऊन आमच्या लोकांच्यावर भ्याड हल्ले केलेला आहे. आमच्या इथल्या लोकांवर रात्रीचे जाऊन तुम्ही हल्ला जो केलेला आहे तो निंदनीय आहे आणि याचा निषेध आम्ही समग्र महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. आणि हा विषय फक्त पवई मर्यादित नसून तर हा विषय समग्र महाराष्ट्रामध्ये असणार आहे. राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा चालू राहणार आहे आणि या लढ्याला आम्ही सर्व जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. आणि तुम्हाला पण सांगतोय, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी गालबोट लागणार नाही, असं कुठलंही सध्या कृत्य करू नका का या देशामध्ये आपल्याला राजरत्न आंबेडकर साहेब संबोधित करणार आहेत आणि संविधानाच्या माध्यमातून आपण लढाई जिंकणार आहोत. जसा या मोदीचा माज उतरवला संविधानाच्या माध्यमातून, तसाच माज या हिरानंदानीच्या बिल्डरचा उतरवल्याशिवाय इथले भीमसैनिक शांत बसणार नाही.
आणि या हिरानंदानीच्या बिल्डरला एवढाच माज असेल तर ह्याच्या जिथे जिथे प्रोजेक्ट चालतील तिथे तिथं पॅन्थर रस्ते उतरत आणि यांचे ऑफिस झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये हा विषय मार्गी लागला पाहिजे. आमच्या लोकांचे पुनर्वसन झाले पाहिजे. आमच्या लोकांच्या जे नुकसान भरपाई झालेली आहे त्याची भरपाई झाली पाहिजे. सामाजिक न्याय मंत्र्यांनी या ठिकाणी येऊन भेट दिली पाहिजे. इथल्या खासदार आमदारांनी भेट दिली पाहिजे. आमच्या लोकांचे निर्णय, आमचे या ठिकाणी जे जे नुकसान झालेले त्याचा लवकरच या निर्णय मार्गी लावावा असं आम्ही या पॅन्थरच्या माध्यमातून आपणास आश्वासन देतोय. आणि आमच्या बहुसंख्य संघटनेच्या वतीने आम्ही आंबेडकरी घराण्याला आम्ही जाहीर पाठिंबा देतोय आणि याचं नेतृत्व आम्ही आंबेडकर घराण्याकडे सोपवत आहोत आणि त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व पॅन्थर या ठिकाणी काम करणार आहोत. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत भगवान बौद्धांचा.
हा, म्हणजे सर्व.